नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात Maharashtra Janshakti News चॅनल. देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन पोलीस आयुक्तालयाच्या देवगिरी मैदानावर पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आला. देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन समारंभाचा जिल्ह्याच्या मुख्य शासकीय सोहळा पोलीस आयुक्तालयाच्या देवगिरी या मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडला. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर जिल्हा राज्यात अग्रेसर बनू असा निर्धार यावेळी पालकमंत्री शिरसाट यांनी व्यक्त केला. त्यासाठी सर्व समाज घटकांना सोबत येऊन आपली वाटचाल असेल, सगळ्यांनी जिल्ह्याच्या विकासात योगदान द्यावे असे आवाहनही त्यांनी उपस्थितांना केले. पोलीस आयुक्तालयातील देवगिरी मैदानावर हा मुख्य शासकीय सोहळा पार पडला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार संदीपान भुमरे, आमदार प्रदीप जयस्वाल, माजी खासदार चंद्रकांत खैरे तसेच विभागीय आयुक्त दिलीप गावडे, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, मनपा आयुक्त जी श्रीकांत, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, स्मार्ट सिटीचे संचालक जगदीश मिनियार, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अपर आयुक्त डॉक्टर अरविंद लोखंडे तसेच सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. विभागीय आयुक्त कार्यालय आयोजित प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या हस्ते करण्यात आले. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित कार्यक्रमात महसूल अपर विभागीय आयुक्त श्रीमती नयना बोदार्डे, सह आयुक्त अनंत गव्हाणे, अपर आयुक्त डॉक्टर अरविंद लोखंडे, विकास विभागाच्या उपायुक्त सीमा जगताप, उपायुक्त सह आयुक्त राजेंद्र अहिरे, नगर प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त देवीदास टेकाळे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.